सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
उन्हाच्या तडाख्यामुळे भाजीपाल्याची आवक घटली, लिंबू आणि गवार महागले. धुळे शहरासह जिल्ह्यात उन्हाचे तापमान सातत्याने वाढत आहे. उन्हाच्या या तापमानाचा भाजीपाल्याला देखील फटका बसलाय. उन्हामुळे भाजीपाल्याची आवक घटली असून लिंबू आणि गवारचे भाव गगनाला भिडले. त्यामुळे नागरिक हवालदिल झाले. कधी काळी स्वस्त असणाऱ्या लिंबूचे दर सध्या 130 रुपये किलो दराने विकले जात आहे, तर गवारचे भाव देखील गगनाला भिडले. उन्हाच्या तडाख्यामुळे भाजीपाल्याची आवक कमी झाली आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये भाजीपाला तुरळक प्रमाणात येत असल्याने भाव चांगलेच वाढले.
धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमधून आडत दुकानदार हरीश माळी बोलतोय. गेल्या काही दिवसापासून उन्हाचा तडाखा वाढल्यामुळे तापमान 42-43 अंश सेल्सिअसच्या पुढे गेल्यामुळे जो मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी मालाची आवक होत होती ती अत्यंत कमी झालेली आहे. त्यामुळे गवार, लिंबू यांचे भाव गगनाला भिडलेले आहेत, फुलावरचे भाव गगनाला भिडलेले आहेत, कोथिंबीरचे, टमाट्याचे सर्वांचेच भाव या ठिकाणी गगनाला भिडलेले आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांचा जो भाजीपाल्याचा बजेट होता तो अत्यंत कोलमडलेला आहे. लिंबू या ठिकाणी 1-2 रुपयात मिळत होता, तो आता सर्वसामान्य नागरिकांना 8 ते 10 रुपयामध्ये एक लिंबू मिळतोय. त्यामुळे त्यांचा बजेटही बिघडलेला आहे. उन्हामुळे हा सर्व त्रास या ठिकाणी नागरिकांना सोसावा लागत आहे.
Jagar Jansthan करिता प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
आत्मा मालिक हॉस्पिटलतर्फे दिनांक 1 डिसेंबर 2024 पासून आरोग्य तपासणी शिबिर सुरू करण्यात आले. या शिबिरात रुग्णांसाठी अनेक प्रकारच्या तपासण्या आणि उपचार हे सवलतीच्या दरात उपलब्ध आहे. शिबिर 21 जून 2025 जागतिक योग दिनापर्यंत चालणार असून 35,000 रुग्णांपर्यंत शिबिर पोहोचवण्याचे उद्दिष्ट आहे. हॉस्पिटलमध्ये अनेक सुविधा उपलब्ध आहे. तसेच एक्स-रे, CT scan, sonography, 4 अत्याधुनिक operation theatre, cath lab, dialysis machine, फुफ्फुस, मेंदू, किडनी व हृदयविकारासंबंधी सर्व सुविधा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहे. 100 खाटांचे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल. या सर्व गोष्टींचा नागरिकांनी या संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन.